महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा योजनेच्या विकास निधी अंतर्गत पायाभूत सुविधांच्या विकास कामांची पूर्तता करत असताना सर्वच भागात विकासाचा समतोल साधला जातोय. शहरात विकासाचं नियोजन करत असताना आपल्याही भागात सुसज्ज रस्ते असले पाहिजे, पाणी पुरवठ्याची सोय, सौंदर्यीकरण, प्रकाश व्यवस्था, सार्वजनिक सभागृह अशा विविध सुविधा असल्या पाहिजे या भावनेने स्थानिक कार्यकर्ते सुद्धा अहोरात्र झटत असतात. त्यांनी नेहमी आपल्या सोबत राहून विकास कामे मार्गी लागण्यासाठी धडपड केली असल्याने आज नवसारी प्रभागात शाश्वत विकासाला बळकटी मिळत आहे. पुढेही विकासाची शृंखला अबाधित राखण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहा, आपण विकास कामाकरता कुठलाही निधी कमी पडू देणार नाही असे मनोगत आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केलंय. AMRAVATI महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक तीन नवसारीमधील विविध विकास कामांचा शुभारंभ व कार्यारंभ आमदार महोदयांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी त्यांनी प्रभाग क्रमांक तीन विद्युत नगर येथे नाना नानी स्पॉटचं लोकार्पण, समर्पण कॉलनी येथील रस्त्याच्या कडेला पेव्हिंग ब्लॉक बसविणे, गोपी कॉलनी राममोहन नगर येथील रस्त्याचे डांबरीकरण करणे, विजय कॉलनी येथील सभागृहाचं बांधकाम करणे अशा एकंदरीत सत्तर लक्ष निधीमधील विकासाला आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी गती दिली आहे. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की नवसारी प्रभाग हा फार मोठा व विस्तीर्ण असून या भागात सर्वसमावेशक जनतेचं मोठं वास्तव्य दिसून येते. प्रत्येक प्रभागात विकास कामे करणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. मात्र यासाठी काही सामाजिक बांधिलकी जोपासणारे कार्यकर्ते सुद्धा जोमाने काम करून आमच्यापर्यंत पाठपुरावा करत असतात. म्हणूनच आजचा विकास हा त्यांचा देखील परिश्रमाचे फलित असून नागरिकांना त्यांना पाठबळ देण्याचं आवाहन सुद्धा आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. यावेळी प्रभागाचे माजी नगरसेवक प्रशांत डवरे यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या प्रयत्नानेच नवसारी प्रभागात विकास पर्व नांदत असून परिसराला नवे स्वरूप, लौकिक व वैभव प्राप्त झाले असल्याचं सांगून सर्व नागरिकांच्या वतीने त्यांच्या प्रतीची कृतज्ञता व्यक्त केली. दरम्यान आमदार महोदयांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधित त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या आहेत. नवीन लोकवसाहत भागात सुद्धा सुविधा, सुरक्षा व स्वच्छतेच्या दृष्टीने प्रभावी उपाययोजना करण्यासंदर्भात आमदार महोदयांनी स्थानिकांना आश्वस्त केलंय. दरम्यान विविध कार्यक्रमस्थळी आमदार महोदयांचं नागरिकांच्या वतीने सहर्ष स्वागत देखील करण्यात आलं. याप्रसंगी नवसारी प्रभागातील विद्युत नगर, समर्पण कॉलनी, विजय कॉलनी, गोपी कॉलनी, राममोहन नगर, सौरभ कॉलनी आदी भागातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींसह युवक युवती प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.